शुक्रवार हा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्याचा दिवस आहे. तर आपण कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय जर केले शुक्रवारच्या दिवशी तर कुलस्वामिनी आपल्यावर लवकरच प्रसन्न होईल. कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये आपण देवीच्या मूर्तीला वेणी किंवा गजरा अर्पण करावा. असे साधारणतः आपल्याला अकरा शुक्रवार करायचे आहे. विशेषतः हा गजरा आपण एकटे न अर्पण करता सहपत्नीक जर जाऊन आपण देवीला अर्पण जर केला तर पत्नीच्या हाताने तर त्याचं आपल्याला अधिक फळ मिळेल. तुम्ही जर सिंगल असाल, एकटे असाल, पत्नी नसेल तर बहिणीला किंवा आईला सोबत नेऊन आपण हा गजरा अर्पण करावा. जर तुम्ही एकटे असाल, बाकी सर्वजण गावाला जरी असतील तरी तुम्ही हा स्वतः देवीच्या पायावर गजरा अर्पण करू शकता. असे आपल्याला जवळजवळ अकरा शुक्रवार करायचे आहे, न विसरता करायचे आहे. आणि नित्यनियमाने जर केलं तर आपल्यावर माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा, आपली कुलस्वामिनी नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्या ज्या समस्या आहेत बऱ्याचशा दूर होण्यामध्ये मदत होईल. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. आजची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत.